लाईव्ह पाहतात हिंगोलीवरून. चला पैलवान, ही कुस्ती लागत आहे. महाराष्ट्र चॅम्पियन चौगुले पैलवान. चला दुसरी तयारच राहायचंय. या कुस्तीला पंच दत्तराव खंदारे पाटील, राष्ट्रीय पंच हायत. शबाश. आणि ही कुस्ती एन I S कुस्ती कोच हा रेडी तेच आहेत की तानाजी सॉरी अमोल कंकाळ. कॅमेरेवाले थोडं पाठीमागे सरकायचंय, कुस्त्या दिसत नाहीत कॅमेरेवाले. कुस्ती पुकारून लावायची आता. मुनीम सिंग वस्ताद, अमोल कंकाळ हे पंच राहतील. आता गदा मैदानात थांबवा. बोला सावा. हा वा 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 वा. गदा रमेश्वर भाऊच्या खांद्यावर द्या. त्यांनी आता फोटो घ्या. नाला साहेब केसरी किताब जिंकलेला आहे. हो पैलवान, कुस्त्या पुकारून लावायच्या. पैलवान रमेश्वर पैलवान, चला आता मैदानात. सगळे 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 थांबा थांबा, गडबड करू. अमोल तू एक कुस्ती घ्यायची, दत्तराव तुम्ही एक कुस्ती घ्यायची, तुम्ही दोघं साईड पंच आलदून बदलून करायची. हा तुम्ही एक कुस्ती घ्या. या कुस्तीला हे दोन पंच. मैदानी कुस्ती दहा मिनिटं, तीन मिनिटामध्ये जो पहिला गुण घेईल तो विजय होईल. या कुस्तीला दोन पंच, फालाजी पैलवान आणि दत्तराव पैलवान. आता दोन्ही पैलवानच्या ओळखी करून द्यायच्यात. औ पैलवान ओळखी करून द्या. हा थांबा थांबा, गडबड करू नका, गडबड करू नका. शेवटची मानाची गोष्ट. हा अनिल जाधव सोलापूर महाराष्ट्र चॅम्पियन, अच्युत टर्के किवळा ट्रिपल माळेगाव केसरीचा मानकरी. पलीकडची पुकारून लावा. Deepak Wadajkar national champion, Akshay Chougule Kolhapur Maharashtra champion, Motibagh तालीम कोल्हापूर, दादू मामाचा पट्टा. मंडळी एकदा टाळ्या करा मंडळी, टाळ्या टाळ्या रामेश्वर काळे पैलवानासाठी. ज्या तरुणानं नांदेडची कुस्ती वाढवावी म्हणून एक महिना झालं पायाला भिंगरी लावून कुस्ती मैदान घेत आहे. शेवटची मानाची अखरीची कुस्ती, कुस्तीच पहा फक्त. कृष्णा राठोड पैलवान यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीला शंभर रुपयाचं बक्षीस. एक्कावन्न एक्कावन्न हजाराच्या दोन कुस्त्या, एक लाख रुपयाच्या ह्या कुस्त्या, दोन किलो चांदीची गदा कोणाच्या खांद्यावर जाणार, कोण होणार नांदेड केसरी याचा फैसला नांदेड मुक्कामी चालू आहे. नांदेड मुक्कामी कुस्तीच पा, मन मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती. शबाश, बाप रे बाप. बाहेरून कोणी वरडू नका. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त चालू असलेल्या कुस्त्याचा महासंग्राम. अंधार फार झालाय, आता दिवा पाहिजे. अंधार फार झालाय, आता दिवा पाहिजेत. पुन्हा एकदा या हिंदुस्थानाला जिजाऊचा शिवा पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज की. देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था. महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था. बोला धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. वाह, अवघा दुमदुमला कवटा नगरी. पैलवान चारी पैलवानला समज आहे, जांग धरायची नाही. कुस्ती मराठवाड्याची आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये जांग धरणं चालतंय. दीपक वडचकरचं वजन एकशे पंचवीस किलो आहे. एकशे पंचवीस किलो बोजा अंगावर बसलाय. विचार करा मंडळी, आपल्या अंगावर बसल्यावर कसं वाटेल? दिवसा चंद्र. शबाश. कोल्हापूरचा पैलवान, खालचा महाराष्ट्र चॅम्पियन अक्षय चौगुले. शबाश. इकडं अनिल पैलवान आक्रमक होते. एका पायावर नसतोय अक्षय, एका पायावर नसतोय अच्युत. शबाश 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 शबाश. पंचाचा निर्णय. शबाश शबाश. ओहो ओहो, बच गयो. शबाश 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 शबाश. दीपक वडचकर राष्ट्रीय खेळाडू, नॅशनल चॅम्पियन विजय झालेला आहे. शबाश. गदा द्या, गदा गदा खांद्यावर द्या, गदा खांद्यावर द्या. एक गदा ना बाळू पाटील, हा एक गदा येऊ द्या खांद्यावर द्या पैलवानच्या. बोला, नाव सांगा. शिवा भाऊ राऊत यांच्या मनाला आनंद वाटून उत्कृष्ट कॉमेंट्रीला शंभर रुपयाचं बक्षीस. हा त्याला त्याला खांद्यावर घ्या. थांबा. नांदेड केसरीचा मानकरी राजेश संभाजी तालीम, लहान पैलवानची गाडी. हा कुस्ती इकडं फिरवा, पलीकडे कुस्ती दिसत नाही. शेवटची कुस्ती तिकडं पण एक आहे. शबाश. नांदेड वर्सेस दोन मिनिटाचा टायमिंग, नंतर कुस्ती गुणावर लागलेली आहे. शबाश. आता पंच फिरत राहा, पंच रेफरी फिरत राहा, ओय फिरत राहा, पाठीमागे लाईव्ह आहे, ओय थोडा बाजू हटो. कुस्ती पा. हा फोटो घ्या, फोटो घ्या, थोडं लाईव्ह चालू.
हॅलो हाय हॅलो हॅलो, शाबाश. थोडं लाईव्ह चालू आहे, थोडं बाजूला व्हा. हा, इकडं अच्युत टर्के ट्रिपल माळेगाव केसरी.
हॅलो.
शाबाश शाबाश शाबाश. हॅलो हॅलो, परमेश्वर जगतापचा ट्रॅकसूट कोणाकडे असला आणून द्या. इकडं वा वा, जगत सिंग वस्ताद. हा, कुस्ती पहा, तीन मिनिटाचा टायमिंग, पहिला गुण घेईल तो विजय होईल. वा रे वा. अनिल जाधव आणि अच्युत. अनिल म्हणायला लागलाय, अरे माना की तू शेर अपने जंगल का, अरे माना की तू शेर अपने जंगल का, लेकिन हम भी वही शिकारी है बेटा, तेरे को तेरे जंगल में आके ठोक डालेंगे. अशी कुस्ती चालू आहे. कुस्ती शिट्ट्या नका मारू, हे गौतमी पाटलाचा फड नाही. हा, मला एक मिनिट एक मिनिट, मला बोलायलाच आणलंय, माझी बोलणी कडू आहे, गुण नक्की येईल. मी कुस्ती निवेदक पैलवान भालचंद्र रणशूर, जवळा बाजार. कुस्ती लागली मन, मनगट आणि मेंदू याचा त्रिवेणी संगम खेळ कुस्ती. माईक वायरच आहे. शबाश. दोघाचा मिळून दोन क्विंटल बोजा आहे, दोन क्विंटल बोजा कडेला बसलेले जपून आपली चपाती होईल. पैलवान आयोजक रामेश्वर काळे, नारायण लुटे आसर्जनकर. उत्कृष्ट कॉमेंट्रीला शंभर रुपयाचं बक्षीस. शबाश शबाश शबाश. रामेश्वर काळे पैलवांना कुस्ती मैदान घेतलंय. या खेळाडूला, या पैलवानला जर तुम्ही पुढं मदत केली तर हे नक्कीच पैलवान रमेश्वर काळे पैलवान या भागाचं नाव मोठं करल. सामाजिक क्षेत्र असो, पंच फिरत राहायचंय पाठीमाग, राजकीय क्षेत्र असो. शबाश, वायर आहे म्हणून फिरता येईना. हा शबाश. तिकडं अच्युत टर्के, दिगंबर मामाचा चिरंजीव, समर्थ व्यायामशाळा, रवी किरण डोईफोडे काकाचा पट्टा, बाळूभाऊचा छोटा बंधू जगन्नाथ टर्के साहेबाच्या गावाला.
वीर शिवलीला व्यायामशाळा अध्यक्ष वस्ताद अच्युत टर्के, महाराष्ट्र चॅम्पियन अनिल जाधव. अशी शेवटची मानाची कुस्ती चालू आहे. शेवटची गदा कोण नेणार? नांदेड केसरीची गदा कोणाच्या खांद्यावर विराजमान होणार? शबाश वा. शेवटची आणि मानाची कुस्ती. एक्कावन्न हजार पंच रेफरी फिरत राहायचंय. शिवजयंती निमित्त चालू असलेला कुस्त्याचा महासंग्राम, निश्चयाचा महामेरू, बौद्ध जनांशी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी शबाश गयो.
हॅलो हॅलो हॅलो.
अच्युत टर्के नांदेड केसरीचा मानकरी. शबाश.
अभिनंदन अभिनंदन पैलवान
आयोजक रामेश्वर काळे पैलवान आयोजक, कौतुकास पात्र आहेत पैलवान रामेश्वर काळे.
अभिनंदन अच्युत टर्के पैलवान, अभिनंदन
दिलीप सांगळे.
अभिनंदन.
शबाश. दीपक वजडकर जगत सिंग वस्ताचा पट्टा आणि अच्युत टर्के
प्रशांत भाऊ कदम कुठे आहे? त्यांनी लवकरात लवकर स्टेजवर यावे.
अभिनंदन अच्युत भाऊ टर्के.
पैलवान समर्थ व्यायामशाळा रवी किरण डोईफोडे वस्ताचा पट्टा आणि जगत सिंग वस्ताचा पट्टा.
छत्रपती शिवाजी महाराज की.
शबाश.
अरे जय जिजाऊ.
वजिराबाद कुस्त्याकडा.
अरे तुमचं आमचं नातं काय? पैलवान रामेश्वर भाऊ काळे यांच्या निमित्त.